आणि आमच्या साहेबांनी कितीची शॉपिंग केली हे मी नाही सांगणार आता.
अरे फक्त किती शॉपिंग झाली माहिती आहे का? हसू बघा, हसू.
मी घरी बोललेले 3000ची शॉपिंग करायला तेव्हा असं केलेलं त्यांनी.
नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आज शॉपिंगला चाललो आहे. तर आता वाजलेत 6, दिसत आहेत का? 6 वाजलेत आणि माझं काम झालं आहे आता वर्क फ्रॉम होम, आणि तिला आता मी घ्यायला चाललो आहे ते ऑफिसवरून. तसंच आम्ही शॉपिंगला जाणार आहे, कारण की उद्या Anniversary आहे आणि आम्ही कुठेतरी जाणार आहे, त्यासाठी मस्त प्लॅन शॉपिंगला चाललो आहे आम्ही. तर चला भेटूया, तिला घ्यायला जाऊया. मित्रांनो, आत्ताच पोचलो आहे मी त्याच्या ऑफिसमध्ये. आता तिला घ्यायला आलो आहे. तर बघू किती वेळ लावते, तोपर्यंत थांबावं लागेल. तसं पण बँगलोरमध्ये रॅपिडो उबेर बंद झाले, टॅक्सी, बाईक टॅक्सी. मित्रांनो, येताना दिसतीये काहीतरी भेटलंय वाटतं तिला. झूम होत नाही वाटतं ना, हां, फ्रंट कॅमेरा झूम होत नाही. दाखवतं काहीतरी आणलंय तिने बॉक्समध्ये, बॅक कॅमेऱ्याने दाखवत. काय आणलं याच्यात? trolley bag कंपनीने दिली चक्क. बघा चक्क, मी जरा हे करतो. कंपनीने बाईक काय दिले, trolley bag दिली चक्क कंपनीने.
trolley bag अमेरिकन टुरिस्टची
कस अमेरिकन टुरिस्ट नाही? अच्छा, ती कंपनीची का अमेरिकन टुरिस्ट? बरं, कसं काय दिली पण?
सगळ्यांना दिली आहे, गोव्याला जातोय ना.
अच्छा, हा, त्यांची ट्रिप जाणार आहे, बिझनेस ट्रिप. असो बघा, असो. बरं चला आता आम्ही चाललोय आता शॉपिंगला. तर मित्रांनो, गेस करा आम्ही कुठे आलो असेल. जे प्रत्येक स्त्रियांचं आवडतं स्थळ आहे ते म्हणजे कोणतं? zudio. zudio दिसतंय का? zudio कुठे आहे का? हे काय zudio. चला आता आतमध्ये जाऊयात. तर मित्रांनो, आलोय आम्ही zudio. तर शॉपिंग आधी माझी चालली आहे. कसं काय काय माहिती, आज आमची चालली आहे शॉपिंग.
हा कसा आहे?
कसं वाटतं?
छान वाटतंय.
ब्लॅक जरा जास्तच ब्लॅक वाटतंय का?
ठीक आहे, दुसरं हा आपण छान. आज मी कितीची शॉपिंग करू जरा मला कळेल का?
काय बोलली?
कितीची शॉपिंग करू?
शॉपिंग मी थोडीच देणार आहे थ्रेशोल्ड व्हॅल्यू, ते तू ठरवायची ना.
मी घरी बोललेले 3000ची शॉपिंग करायला तेव्हा असं केलेलं त्यांनी. आणि आता मी कशाला हे करू?
ते 3000 जरा जास्तच होतात, काय म्हणणं आहे
असं काही नाहीये.
मग?
बरं, चॉईस तिची चालू आहे माझ्या शर्ट आणि पॅन्टसाठी.
हा.
तर ते सगळ्याच्याच घरचं आहे म्हणा.
हा छान आहे, हा एक ठेवूया.
काय बोलली?
असं हा कितीचा आहे?
हा, असा टाईप तरी चांगला आहे.
See, यार, normal T-shirt is for 399, man.
Price काय?
399.
800. हा कलर कसा वाटतो?
नको.
गजब बेइज्जती है।
आणि हा चूज केलाय, कसा वाटतोय बरं? अरे हा लहान पोराचा झालाय, मोठा आहे ना जरा हे जर.
तुमचे ढेरी मोठे झाले, त्याला मी काय करू? छान आहे यार हा. मी ना तो ग्रीन कलरचा घेतलाय ना, त्याच्यावरती घेतला मी तुला हा.
हा, हा मस्त आहे. ठीक आहे, ट्राय तर करूया. हा, व्हाईट बघूया कसा दिसतंय. तर एवढा काही खास वाटत नाही मला. बघूयात ती काय बोलते. लॉंग कसं वाटतंय मग? मला काय एवढा असं आवडला नाही.
नाही चांगला वाटत आहे हा. हे दोन ट्राय कर.
आता हा ट्राय करू का? एवढा आवडला नव्हता मला.
This is nice. I like it, yes.
घ्यायचा का मग?
छान आहे हा.
तसा मस्त आहे आतमधून एकदम, कापड वगैरे मस्त आहे.
मटेरियल is good. छान आहे.
घ्यायचा का मग?
हा, छान आहे.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
रिजेक्ट झाला मित्रांनो Madam.
This colour.
हा, हा तरी लाईट वाटतोय जरा. कसा वाटतोय? जरा डल वाटतोय हा, है ना? चला आता दुसरा काढू. दिसत नाही. हा मस्त वाटतंय. हा हा,
ह्याच्यावर व्हाईट कलरची pant. So today whatever you chose, that is green in color.
दोन्ही ग्रीन झाले.
<laughs> तिन्ही, I guess दोन तीन, तिन्ही ग्रीन झाले, पण ठीक आहे, this is peacock green kind of.
नाही, व्हाईट आहे ना.
Plain will look good, कारण की काय होतं, तिथं प्रिंट असेल ना तर you will focus on that print. Should look plain inside and then you have to wear something like this.
प्लेनच चांगला वाटेल.
हा.
कोणता घ्यायचा?
नाही आवडलं मला.
तर दरवेळी जसं Zudio आमच्या मॅडमला आवडत नाही काही, तसंच झालंय सगळं.
नाही आवडलं मला काहीच.
काहीच नाही आवडलं,
काहीच नाही. तिकडे जाऊयात एकदा.
म्हणूनच मी तुला Zudio ला आणतो, माहिती आहे का?
How cute is this? A, see this.
हो,
This is so cute.
आवडलं का?
I want to buy this. This is so cute. I want this.
अरे जाऊ दे, किती? अरे लहान बाळच आहे ते. 800 रुपयाला घे ना. तसं पण घ्यायचं त्याला.
I really like this.
कधीच्या नावात मध्ये आवडलेलं.
This is so good.
हं?
This is so good.
त्याला काहीतरी आवडलंय, आता घेताय का नाही बघू.
This is so cute, man. गोड आहे ना? असं घालू का? छान आहे ना?
हा.
Total worth it.
तर काय ठरलं मग? नाही घ्यायचं. आवडलेला ड्रेस आम्हाला घ्यायचा नाही आहे, कारण की दिसत नाही चांगला. हो की नाही?
प्राइस खूप आहे त्याची.
आणि प्राइस पण आहे. बघा बायको कशी आहे. तर आमचे तीन ठरलेत Zudio मधून घ्यायचे. कोणकोणते झाले?
हा एक आहे.
तर इकडे नाही, बरोबर दिसत नाही. इकडे ये, इकडे.
हा असं ठेवू. हा एक घेतलाय,
हा,
हा प्लेन घेतलाय.
व्हाईट शर्ट.
आउच, लागलं मला.
काय आलं? काय लागले? मोबाईल.
चुप.
काय लागलं? मोबाईल.
मोबाईल.
जाऊ दे, छोटे छोटे गोष्टी होतच असतात.
आणि हा एक घेतलाय.
जेव्हा मोठे मोठे शॉपिंग करतो तेव्हा.
ठीक आहे, आता झालं.
झालं का?
So tell me, this is for 200 rupees, this is for
20 49.
499 and this is for
काय जेवढे असेल तेवढे हजार होतील ना. हे पण किती झाले?
399.
हजार.
So how can it is 1000?
400, 400, 800, 200, 1000. हो की नाही?
This is 500.
500 आहे का?
Yes.
झाले 500, 200, 700, 400, 1100 रुपये झाले.
हा, चलो आता.
चला आता बिलिंग करूयात.
ऐक ना, ऐक ना. सो गाईज, आम्ही आताच Zudio मधून जाऊन आलो. मला काहीही भेटलं नाहीये Zudio मध्ये आणि आमच्या साहेबांनी स्वतःला काहीही नाही घ्यायचं असं ठरवून आलेले आणि तब्बल 3 शर्ट्स घेतले.
ते मी नाही घेतले, ते तू घेतले.
हां, ठीक आहे, ठीक आहे, कळतं.
कोणी घेतले मग?
ठीक आहे, मीच घेतले, मीच घालायला गेले होते, सगळं मीच केलं.
आता तू म्हटल्यावर जावंच लागेल ना घालायला.
<laughs> आणि हे पहा बँगलोरचं ट्रॅफिक.
काय का?
बँगलोरमध्ये खूप ट्रॅफिक आहे.
Hope so लवकर घरी जाऊ, अजून काही खाल्लंही नाही आम्ही.
खाऊ खाऊ काहीतरी खाऊ.
आणि आता आम्ही शांतिनिकेतन मॉलला चाललोय. Hope so I will get something good, affordable as well. ठीक आहे, तर मग जस्ट 2 मिनिट्सचा ड्राईव्ह आहे. Will see you there. तिथे पैसे द्यावे लागतील. God bless you.
मित्रांनो, Max मध्ये आलोय आम्ही आता आणि एवढं घेतलंय, म्हणजे घेतलंय म्हणजे अजून ट्राय करायचंय. मॅडमने चूज केलंय. कसं काय?
मला काहीच आवडत नाही लिटरली.
कारण की तू शॉपिंग केली ना ऑनलाईन, त्यामुळे तुला आवडत नाही, बरोबर का नाही?
नाही,
बरं, मी ट्राय करून येतो मग.
2 hours later.
आई ग,
मला काल विचारलेलं की शॉपिंग कितीची करायची आहे, तर मी बोललेले 1000 रुपयाची.
हे राहिलं की मॅडम? हा, तर कितीची केली मग?
बोलतो 1000? मग मी बोललं की ऍक्च्युली मला ना 3000 म्हणायचं होतं, पण ठीक आहे आपण 2000पर्यंत करूयात.
हा,
ते पण दोघांची मिळून, हा दोघांची मिळून आम्हाला 3000ची करायची होती असं मी ठरवलेलं. But he agree to 2000 rupees. Okay, then we came to Zudio, we went to Zudio आणि त्याने 1100ची शॉपिंग झुडिओमध्ये केली आहे.
1100ची शॉपिंग. आणि त्यानंतर मी म्हटलं बास आता, पण मॅडम म्हटलं नाही, आता दुसरीकडे जाऊया.
आता माझ्यासाठी घ्यायचं होतं. ओके, मी झुडिओमध्ये काहीच नाही घेतलं, त्यामुळे मला शांतिनिकेतनमध्ये मी आले त्याला घेऊन की मला शांतिनिकेतनमध्ये घ्यायचंय.
शांतिनिकेतन एक मॉल आहे.
हा, तर इथे मी काहीही घेतलं नाहीये गाईज, लिटरली शिअर मी काहीही घेतलं नाहीये.
हा,
आणि आमच्या साहेबांनी कितीची शॉपिंग केली हे मी नाही सांगणार आता, हे मी नाही सांगणार, हे साहेबच तुम्हाला सांगतील.
अरे फक्त फक्त किती शॉपिंग झाली माहिती आहे का? तिथं झाली 1100ची आणि इथं किती झाली?
I don't know, I don't know.
2844, 2844. म्हणजे सगळे झाले.
आणि 20 रुपयाची बॅग आम्ही वाचवण्यासाठी हे असं कोंबलं याच्यामध्ये लिटरली.
तर मित्रांनो, शॉपिंग केली 4000ची आणि 20 रुपयाची बॅग नाही घेतली.
This is called saving.
हो, 20 रुपयाची सेव्हिंग केली 3000 पाठीमागे.
Yes,
बघा, डोकं आहे, डोकं, मॅजिक Magic नाही, math पाहिजे.
हे जात नाहीये literally. I am trying so hard. Finally bye bye.
बघा बॅग भरली बघू जरा. काही नाही, अजून थोडीच राहिली, अजून थोडी पण भरू.
बाय बाय, चलो.
चला आता अजून दुसरं काहीतरी बघतो आम्ही. मॅडमसाठी काय भेटतंय का?
मॅडमसाठी काही नाही घ्यायचंय आता, काही नको मॅडमला.
का नाही घ्यायचं?
त्यात माझ्या मते तेच घेऊयात ना,
हा, आम्ही आता काहीतरी खायला आलोय, भूक जरा जास्त लागली. काहीतरी बिर्याणी टाईप घ्यायचा विचार चालू आहे. काय घ्यायचं
तिकडे बघूयात.
त्या बिर्याणीवाल्याकडे?
हा
बिर्याणी ऑर्डर केली आता आम्ही. म्हटलं काहीतरी खावं पोटभर. बघूया, नाही पोट भरला अजून काहीतरी दुसरं ऑर्डर करू.
थोडी आंबट का लागते?
ठीक आहे, मग पीस आहे का नाही? हा, आहे, पीस आहे.
खूप भूक लागली आहे, सो मी आता खायचं काम करते.
पीस शिवाय मजा नसते. तर मंडळी, झालंय आता आमचं सगळं शॉपिंग वगैरे, खाऊन पिऊन पण झालंय. आता निघायची तयारी आहे आमची. आधी आम्हाला ते तिला भेटलेलं गिफ्ट घ्यायला जायचं, तिच्या मैत्रिणीकडे ठेवलं. तर निघतो आता आम्ही.
सो गाईज, आम्ही निघालोय आता घरी. आता वाजलेत ऑलमोस्ट 10:15 झाले.
10:15. आणि तुला घ्यायला किती आलो?
तर कधी आलेलास तू? 6:30 7ला काहीतरी आलेला.
6:45.
आणि आता 15 मिनिट लागतील आम्हाला. बघूयात, घरी जाऊन पॅकिंग करायची आहे. चलो टाटा.